समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल न्यूज संपादक शशिकांत राजवंत भिलवडीत पन्नास फुटावर पाणी पातळी स्थिरावली कोयना धरणातून विसर्ग कमी कोयना धरण पानलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्याने धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग नदीपात्रात होत होता यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली होती गुरुवारी सकाळी ही वाढ थांबून आता ती पन्नास फुटांवर स्थिरावली आहे गुरुवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत सदरची पाणी पातळी पन्नास फुटावर स्थिर असल्याचे दिसून आले कोयना धरण पानलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे मागील दोन दिवसापासून नदी सतत पाणी वाढत होत होतं कोयना धरण पानलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे मागील दोन दिवसापासून नदीत सतत पाणी वाढ होत होती पावसाचा जोर कमी झाल्याने व वरच्या धरणातून विसर्ग नियंत्रित ठेवल्याने सध्या भिल्लवडी येथे कृष्णा नदी पाणीपात्रातील पाण्याची पातळी स्थिर आहे बुधवारी कोयना धरणातून होणारा एकूण विसर्ग पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेस होता तो आता कमी करण्यात आला असून सध्या कोयना धरणातून एकूण सत्तर हजार क्युसेस विसर्ग करण्यात आला आहे तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर थोडासा मंदावल्यामुळे सध्या तरी भिल्लवडी वासियांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी कृष्णा नदीकाठच्या भिल्लवडी परिसरातील गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा कायम ठेवण्यात आला आहे बेलवडी नदी पुलावरून पाणी वाहत असल्याने पूल वाहतुकीसाठी बंदच आहे पूरग्रस्त भागात मदत कार्य सुरू असून पाणी पातळीत पुन्हा वाढ होऊ नये अशी अपेक्षा पूरग्रस्त भागातील लोकांकडून व्यक्त केली जात आहे पुराच्या पाण्याची पातळी स्थिरावली असली तरी कृष्णा नदीकाठच्या लोकांकडून हवामान व धरणातील पाण्याच्या विसर्गावर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे दरम्यान सुकवाडी तुंग कृष्णा नदी पुलावरती बुधवारी रात्रीच्या सुमारास पाणी आलं असून सदरचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका